डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
नमस्कार, मी भाऊसाहेब छबू मोरे. आता सध्या मी विद्यामंदिर प्रशाला या ठिकाणी सेवेत आहे. जवळपास 28 वर्ष माझी सेवा झालेली आहे आणि आजपर्यंत जवळजवळ 9,500 ते 10,000 विद्यार्थी आमच्या हाताकडून गेलेले आहेत. चांगल्या प्रकारे उच्च शिक्षित आहेत. ठिकठिकाणी त्यांच्या व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, उद्योग म्हणा, त्या ठिकाणी ते व्यवस्थित आज रोजी काम करत आहेत. त्याचबरोबर विद्यामंदिर सेवकांची सहकारी जी पतसंस्था आहे सोसायटी, त्या ठिकाणी मी एक 10 वर्षापासून संचालक म्हणून काम करत आहे. आता सध्या चेअरमन म्हणून आहे. आमच्या शिक्षकांच्या सर्व ज्या अडीअडचणी आहेत आर्थिक वगैरे, त्या सोसायटीच्या मार्फत आम्ही सोडवलेल्या आहेत. आणि मला नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी माझं असं विजन आहे की राहुरी शहराचा मी संपूर्ण सर्वांगीण विकास करेल.
राहुरी नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीकरता आमच्या पक्षाकडून श्री भाऊसाहेब मोरे सर यांचा उमेदवारी अर्ज आम्ही आता दाखल करण्यासाठी निघालेलो आहोत. आज गावातल्या देवदेवतांचे दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन आम्ही आता अर्ज भरायला चाललेलो आहोत. मोरे सरांची या शहरातल्या सर्वात मोठ्या अशा विद्यामंदिर प्रशालामध्ये 28 वर्ष माध्यमिक शिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं पवित्र काम त्यांनी गेले कित्येक वर्ष केलेलं आहे. एक उच्च शिक्षित, कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेलं आणि <clears throat> सर्वांना हवं हवंसं वाटणारं, जमिनीवर पाय असणारं नेतृत्व आम्ही राहुरी शहराला सरांच्या माध्यमातून देऊ इच्छितो. मला खात्री आहे की या राहुरी शहरातले सुजाण नागरिक सरांसारख्या स्वच्छ प्रतिमेचा, अभ्यासू, सुशिक्षित आणि विकासाचं काहीतरी विजन असलेला <clears throat> आमचे उमेदवार हे राहुरी शहराचा पुढच्या 5 वर्षामध्ये निश्चितपणे विकासाची गंगा पुढे घेऊन जाण्याचं काम करतील याची मला खात्री आहे. शहरातील सर्वांचा, सर्व घटकांचा विचार करून <clears throat> एक शिक्षक नेतृत्व आम्ही या ठिकाणी देत आहोत. मला खात्री आहे की त्यांचं असलेलं शिक्षण, त्यांचं असलेलं विजन, त्यांचे असलेली जमिनीवर पाय ठेवून काम करण्याची प्रवृत्ती, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची प्रवृत्ती, नम्रता, आदरपणा हे सगळे गुण निश्चितपणे या शहराच्या नगराध्यक्षपदासाठी काम करणारे जे काय गुण या शहरातल्या नागरिकांना अपेक्षित आहेत ते निश्चितपणे त्यांच्याकडे आहेत आणि म्हणून पुढची 5 वर्ष शहराच्या विकासासाठी ते झोकून देऊन काम करतील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका मला नाही.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.